नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय आलेला याच्यात काय म्हटलेलं आहे. राज्यातील खाजगी व मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्याचा शासन निर्णय दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. सदर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करताना कोणती वेतन वेतन श्रेणी देण्यात यावी याबाबत विचारणा क्षेत्रीय स्तरावरून करण्यात येत होती. त्यानुसार याबाबत सूचना देण्याची बाब शासनाच्या स्तरावर विचाराधीन होती. शासनाने काय झालेलं आहे बघा. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाला जोडलेल्या परिशिष्ट अप्रमाणे वेतन श्रेणी देय राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आहे की आता राज्यातील अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांना आता सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू झालेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.